नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी अंकिता आणि इथे बघा डोलोची गुड मॉर्निंग झाली अशा प्रकारे. खूप मस्ती करत होती आज सकाळी सकाळीच. केस ओढतीये, तिच्या केसांसोबतच खेळते ती. हे बघा कशी नाटक करते. आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे मग मला तर उपवास आहे दोघांना पण, त्यामुळे स्वयंपाकाचं सकाळी सकाळी जास्त टेन्शन नव्हतं. सो डोलोसोबत मस्ती केली. त्यानंतर सर्व आवरून छान गरम गरम धिरडे केले, साबुदाणा आणि भगरचे. आणि डोलोला टिफिनसाठी पण तेच दिले होते, तिला पण आवडतात. आणि खूप दिवसापासून स्किन केअर काही केलेलंच नव्हतं, त्यामुळे आज म्हटलं करू काहीतरी दुपारी. सो इथे मध घेतलं आहे आणि ॲलोवेरा जेल, हळद आणि ग्लिसरीन घेतलं आहे. असं जे अवेलेबल असेल ते मी यूज करते. सो हे बघा, हे मिक्सचर तयार केलं आहे सर्वाचं आणि लावून घेते हे मी चेहऱ्यावरती छान. आधी चेहरा छान क्लीन करून घेतला. भरपूर दिवस झाले, I think दोन महिने तरी झाले असतील की मी काहीच नाही केलं चेहऱ्यासाठी. सो आता आता थोडं थोडं डल डल वाटायला लागली होती माझी स्किन. सो मी फेशियल वगैरे तर काही करत नाही कधी, पण मग हे असंच करत असते जे अवेलेबल असेल त्या गोष्टीमधून. कधी जर दही असेल तर त्यात दही पण ॲड करते. ज्यावेळी मला जे वाटतं स्किनसाठी तसं मी करते. कधी माझी स्किन खूप ऑइली पण नाही आहे आणि खूप ड्राय पण नाही आहे. सो मग ते कॉम्बिनेशन स्किन आहे माझी. सो कधी जर मला वाटलं की आज थोडी ऑइली दिसते तर मी त्यात डाळीचं पीठ पण ॲड करते. जर कधी खूप ड्राय वाटली तर मग डाळीचं पीठ कॅन्सल करून मग फक्त ॲलोवेरा जेल, थोडीशी हळद, मध वगैरे टाकून ते बनवते पॅक आणि तो लावते. आणि खूप सारा मसाज करते. मसाजने खूप सारे वरचे जे डस्ट असते, पार्टिकल्स सगळे छोटे मोठे ते निघून जातात. आणि छान प्रेशराईज केलं चेहऱ्यावरती की मस्त ते पॉईंट्स क्लिअर होतात आणि छान ग्लो येतो चेहऱ्यावरती. प्रेशर देऊन थोडंसं मसाज करायचा आणि इव्हनली सगळीकडे मसाज झाला पाहिजे. आधी मी सर्व लावून घेतलं चेहऱ्यावरती आणि असं अपवर्ड डायरेक्शनला नेहमी मसाज करायचा, त्यांनी रिंकल्स येत नाही चेहऱ्यावरती. सो छोट्या मोठ्या गोष्टी अशा फॉलो केल्या तर मग काय एवढे प्रोडक्ट्स वगैरे वापरायची काही गरज नाही. मी तर काहीच नाही लावत चेहऱ्याला, फक्त माझं असतं की रोज आंघोळ झाली की एक टोनर म्हणून फक्त रोज वॉटर लावून घेते आणि बाकी दिवसभर काहीच नाही. सो असं म्हणजे चेहरा पण हेल्दी असतो, स्किन पण हेल्दी असते. आणि मॉइश्चरायझर जर तुम्हाला वाटली गरज तर तुम्ही लावू शकता, तसं ते ते चांगलंच असतं स्किनसाठी. पण बाकी कोणते प्रोडक्ट नका वापरू. जितकं नॅचरली आपल्याला ट्रीट करता येईल स्किनला तितकं करा. हे बघा, असं अपवर्ड डायरेक्शननी मसाज करायचा, त्याने स्किन टाईट राहते आणि जास्त रिंकल्स पण लवकर येत नाही. सो असं मसाज करायचं छान सगळीकडनं.
इतका वेळ मिळत नाही तसं तर हप्त्यातून एकदा असं क्लीनअप केलंच पाहिजे सर्वांनी, पण असा वेळ मिळत नाही, त्यामुळे कुठं जायचं असलं किंवा काही असलं तरच मी असं करते. पण मग आज खूप दिवसांनी काही काहीच नाही आहे, पण तरी करते आहे, कारण स्किनची पण काळजी घ्यायला पाहिजे. वेगवेगळे पॅक मी बनवत असते नेहमी, एकच नाही, जे अवेलेबल असेल ते. असं काही नाही आहे की याच्यात हे पाहिजेच ते पाहिजेच. आता ग्लिसरीन होतं म्हणून मी टाकलं, नाही तर मला शक्यतो ग्लिसरीन टाकायला आवडत नाही, कारण खूप ऑइली ऑइलीसारखं होतं. पण थोडा वेळ वाटतं, नंतर सुकल्यानंतर वॉश केल्यानंतर स्किन ऑइली नाही राहत, उलट सॉफ्ट होते त्याने स्किन. सो ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल हे सगळं. या तर बेसिक गोष्टी आहेत, त्या असतातच आपल्याकडे. सो ट्राय करून बघा, मस्त वाटतं हे सगळं केल्यावर, चेहरा एकदम फ्रेश होतो. आणि पंधरा मिनटं ठेवायचं मग, आणि त्यानंतर अधूनमधून मसाज करत राहायचं हाताने, कारण ते पूर्ण ग्लिसरीन वगैरे वगैरे असल्यामुळे ते ड्राय होत नाही. हे बघा, स्किन धुवून आल्यानंतर बघा किती फ्रेश वाटतो चेहरा, छान नॅचरली होतो, काही इतकं जास्त काही लावायची गरज नाही. हे बघा, आता मी काहीच नाही लावलेलं चेहऱ्यावर, तरी चेहरा असा क्लीन फ्रेश वाटतोय. चला तर मग आजसाठी एवढंच, भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.